कोण धर्म संपवतोय? कुणापासून धर्माला धोका आहे? आपल्यापासून धोका आहे. आपल्या धर्माला आपण संपवतोय, लक्षात असू द्या. जाग झालं पाहिजे, सर्वांनी जाग झालं पाहिजे. मुस्लिम धर्मातलं बारक पाच वर्षाचं बाळ घ्या, पाच वर्षाचं, त्याचा ठरलेला ड्रेस आहे, टोपी घालतोय, त्याच्या अब्बूच्या बोटाला धरतोय आणि नमाज पठण करायला जातोय. नमाज पठण. आपली वीस वीस वर्षाची कार्टी झाली, वीस वीस वर्षाची, अजून त्यांना गीता माहित नाही, पसायदान पाठ नसाव. काय आपण धर्म जपतोय? काय जपतोय धर्म? मुस्लिम धर्माचा ठरलेला पोशाख आहे, त्याची दाढी मिशी कमी, गोल टोपी. वीस वर्षाचा पोरगा असू द्या, त्याला म्हणावं एवढा देखना दिसतोय, तू टोपीन ती जागा घातलाय. तो काय सांगायला माहितीये का? पहिल्यांदा माझा धर्म मला महत्वाचा आहे, धर्म, आणि मग मी कसा दिसतोय ती घ्या त्यांचा आदर्श व्हायच. आपलं कार्ट महिन्याला कट बदलतंय, महिन्याला दाढी. एका महिन्यात ती हिंदू दिसतंय, दुसऱ्या महिन्यात मुस्लिम दिसतंय, तिसऱ्या महिन्यात कोणाचंही तीच कळाना. हसू नका, धर्म जपण्याची जबाबदारी आपल्यावर. हे जाऊन दे, हे आता निमी अर्धी गेली ह्यांची. आपण पोरांनी जागा झालं पाहिजे, लक्षात असू द्या. हे म्हणताना कधी यायला दमच देतोय सगळ्यांना, पण काळाची गरज आहे, लक्षात असू द्या, काळाची गरज. का अहो आपल्याला स्वतंत्र करण्यासाठी किंवा आज आमच्या मायमावल्यांच्या कपाळावरती कुंकू दिसण्यासाठी, अंगणात तुळस दिसण्यासाठी, मंदिरावरती कळस दिसण्यासाठी अख्खं जीवन खर्च केलंय, जीवन. कधी स्वतःसाठी आनंदाचा क्षण जगले नाहीत. जागा झालं पाहिजे, लक्षात असू द्या. तीन शाह्या आपल्यावर अंमल करत होत्या, तीन शाह्या, तीन शाह्या आपल्यावर अंमल करत होत्या आपल्या राज्यावरती. त्या दिल्लीची मोगलशाही, नगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, आणि या तीन शाह्या कोणाच्या जीवावर राज्य करत होते माहिती का? फक्त मराठ्यांच्या, फक्त मराठ्यांच्या जीवावर राज्य करत होत्या. मराठे तिन्ही शाह्यामध्ये कामाला होते, नोकरीला होते, सरदारकी करत होते, वतनदार होते. आणि लढाई झाली की एकमेकावर तुटून पडायचे आणि मराठ्यांच्या जीवा विजयश्री खेचून आणायचे, प्रामाणिकपणे चाकरी करायचे. आणि त्याच्या बदल्यात त्याच्या बदल्यात ते काय द्यायचे माहिती का? नका बघ दादा, बाळाकडे बघूच नका त्याच्याकडे, ते लहान आहे, त्याला काय कळत नाही, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. आपण प्रामाणिकपणे त्यांची चाकरी करायचो आणि त्या बदल्यात आपल्याला काय मिळायचं माहिती का? काय मिळायचं माहिती का? ऐका, कान उघडे ठेवून ऐका.
आता आपल्याला आंघोळीसाठी, स्नानासाठी आपल्या महिलांना घरात व्यवस्था आहे, बाथरूम आहे सगळ्यांना, बरोबर आहे. पाणी तुमचं नळाला येतं, पिण्याचं पाणी नळाला येतं, धुणं धुवायला सुद्धा घरात आहे, बरोबर आहे. त्या काळामध्ये त्या काळामध्ये आमच्या माय मावल्यांना हंडच्या हंड घेऊन, ती भांडी घेऊन, खपराची भांडी घेऊन नदीवरती जावं लागायचं पाणी आणण्यासाठी, धुणं धुण्यासाठी नदीवरती. आणि त्यावेळेस जर मोगलांचा एखादा कळप आला, निजामशाहीतला एखादा कळप आला, आदिलशाहीतला एखादा कळप आला, आपल्या शे दीडशे महिला असू द्या, त्यातनं जी आपली माय माऊली त्यांना आवडल केसाला धरून उचलून घेऊन जायचे, त्यांच्यावर बलात्कार करायचे, त्यांना बाटवायचे, त्यांच्या आबरूच्या चिंदड्या चिंदड्या करायचे. आणि त्यावेळेस आपण त्यांना काही प्रतिकार करत करत नव्हतो. का? आमचं काम नाही त्यांना विरोध करणं.